नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये जनावरांची आपल्याला खूप जास्त काळजी घ्यावी लागते, कारण अगदी कडाक्याचा उन्हाळा किंवा कडाक्याची थंडी सुद्धा जनावरांना तितकी जास्त सहन होत नाही, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. पण या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आपण जनावरांची कशी काळजी घ्यावी ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि मी आपल्या फार्मवरती कशा पद्धतीने जनावरांचं ह्या उन्हापासून संरक्षण करत आहे ते सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय. तर सगळ्यात आधी सर्वांना माहीतच आहे की डबल मजली स्लॅबचा गोठा. स्लॅबचा फायदा हा होतो की अगदी उन्हामध्ये कडक जरी उन्हाळा असला तर जर जो जे पत्र्याचं शेड आहे त्याच्या तुलनेत इथे थंडगारच वातावरण राहतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, जर आपलं जे पत्र्याचं शेड किंवा पत्र्याचं जर घर असेल आणि त्यात आपण जर राहत असू आणि कडाक्याचा जर एकदा उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकजण घराच्या बाहेर जी काही झाडं आहे त्या झाडाच्या खाली जाऊन बसतो किंवा आराम करतो. तसं जनावरांच्या बाबतीत काय, जर जनावरांना असे पत्र्याचे जर गोठे असतील त्यात ते जर कमी उंचीचे असतील तर त्या ठिकाणी मात्र जनावरांवर त्याचा खूप स्ट्रेस येतो आणि जनावरांची प्रोडक्टिव्हिटी कमी होते. मग ती गाय असो, म्हैस असो किंवा इतर कोणताही प्राणी, जसं की आपलं आहे तसंच त्या जनावरांना सुद्धा या सगळ्या गोष्टींचा स्ट्रेसेस येत असतो. म्हणून सर्वप्रथम प्रत्येक जनावराला आपल्याला जास्तीत जास्त पोषक वातावरण कसं देता येईल याच्यावरती आपण लक्ष के-, केंद्रित करणं गरजेचं आहे. मग काय काय करायचंय, तर आपल्याकडे झाडं असतील, थोडीफार जनावर असतील, झाडाखाली जनावरांना बांधा, दिवसातून दोन तीन वेळा आंघोळ घाला. कोमट पाणी प्यायला देण्याऐवजी म्हणजे जे प्लास्टिकच्या टाकीतलं पाणी आहे ते शक्यतो तरी कोमटच होतं, तर तसं पाणी न देता जे सिमेंटी टाकीतलं जे काही पाणी असतं ते जर आपण थंडगार पाणी दिलं तरी सुद्धा थोडासा स्ट्रेस कमी होईल. जनावरांना व्यवस्थित धुणं, त्यांच्या अंगावरचे केस उन्हाळ्यामध्ये काढणं तितकंच गरजेचं आहे. व्यवस्थित गोठ्यातलं थंडगार वातावरण, त्याच्यामध्ये पत्र्याची हाईट उंचावून घेणं किंवा झाडं जर आजूबाजूला असतील तर अजूनच चांगलं आहे. फॉगर सिस्टीम सारखे सुद्धा आपण प्रयोग करू शकतो. फक्त जास्त आर्द्रता सुद्धा तयार होईल होणार नाही ह्याची काळजी आपण तिथे घेणं गरजेचं असतं. जर आपल्याकडे पत्र्याचा गोठा असेल, जर सिमेंटी पत्रा असेल तर त्याच्यावर आपण जो चुना आहे, चुन्या चुना जर मारला तर तो सुद्धा एक प्रकारे फायदेशीर ठरतो. जर टीनचे शेड असतील तर त्याच्यावर गवताचं आच्छादन करणं, असे वेगवेगळे प्रयोग करून आपण आपल्या गोठ्यामधलं जे व्हेंटिलेशन आहे किंवा जो वातावरण आहे ते व्यवस्थित टिकून ठेवू शकतो. त्याचसोबत आपली जी गोठ्याची अरेंजमेंट आहे ती दक्षिणोत्तर असावी, जेणेकरून जे जी आपल्या आपली भौगोलिक परिस्थिती आहे त्यानुसार जे काही वारे वाहतात ते खूप सहजासहजी आपल्या गोठ्यातून पास होऊ शकतील आणि गोठ्यामध्ये एक चांगलं वातावरण तयार होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या उन्हाळ्यामध्ये लक्षात घ्याव्या लागतील, जेणेकरून आपल्या जनावरांची जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती कमी होणार नाही. धन्यवाद.